वारणा धरणातून विसर्ग वाढवला आहे. नदीकाठच्या गावांना आता त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. वारणा धरण प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. वारणा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे आणि त्यामुळे वारणा या ठिकाणी दहा हजार एकशे सतरा घनफूट विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले. दीपक, वारणा धरणातून आता विसर्ग वाढवण्यात आलाय, पाऊस होतोय, काय अधिकची माहिती?
नक्कीच वारणा धरण परिसरामध्ये मुसळधार पाऊस गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. कालही दिवसभर सुरू होता. त्यामुळे वारणा धरणामध्ये पाण्याची पातळी ही वाढल्यामुळे आता धरणाच्या सुरक्षेच्या कारणास्तव वारणा धरणातून आता विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. आज सकाळी दहा वाजल्यापासून या हा विसर्ग वाढवला जाईल. यामध्ये पंधरा हजार सातशे पंच्याऐंशी क्युसेक इतका विसर्ग आता वारणा नदीत सोडण्यात येणार आहे. त्यामुळे ऑलरेडीच वारणा नदीच्या आजूबाजूच्या गावांमध्ये काही गावांमध्ये पाण्याचा वेढा बसलाय, काही गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता पुन्हा विसर्ग वाढवल्यामुळे वारणा नदी काठाची जी आणखीन गावं आहेत, जी सकल गावं आहेत, त्या गावांना पुन्हा एकदा महापुराचा धोका निर्माण होण्याची भीती आहे. या पार्श्वभूमीवर आता अलमट्टी प्रशासनाशी समन्वय साधून महाराष्ट्र सरकार तिथून जादा से जादा विसर्ग कसा होईल या दृष्टीनं प्रयत्न करत आहे. मात्र कोयना धरण आणि चांदोली धरण, वारणा धरण या दोन्ही धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग होत असल्यामुळे कृष्णा नदी असेल, वारणा नदी असेल, ह्या आता नद्या दुथडी भरून पात्राबाहेर पडलेल्या आहेत आणि दोन्ही नद्यांच्या काठावरच्या गावांना आता सतर्कतेचे आदेश, इशारा देण्यात आलेला आहे. प्रशासनानेही काल आढावा घेऊन संपूर्ण रोडमॅप केलेला आहे आणि यदा कदाचित जर पूर परिस्थिती निर्माण.
जी धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.